सोने खरेदी करण्यासाठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. आज सोन्याने मोडला 125 वर्षाचा रेकॉर्ड. संपूर्ण सराफ बाजार त्यामुळे हादरून गेलाय. जेव्हा सोन्याचं नवीन भाव जाहीर झाले त्यामुळे बाजारात अतिशय विचित्र आणि तणावाचं वातावरण निर्माण झाले. बाजारात नेहमी सकाळी भाव जाहीर होतात, पण आज पहिल्यांदाच एका दिवसात दोन वेळा भाव जाहीर झालेत. जे भाव पाहून अनेकांना जबरदस्त धक्का बसलाय. काहींनी सकाळी सोन्याचे भाव बघितले होते, पेपरला किंवा टीव्ही मध्ये भाव बघितले होते, पण ते भाव आता भरलेच निघालेत, म्हणजेच वेगळेच निघालेले आहेत. कारण हे आजचा जो 24 कॅरेट सोन्याचा भाव होता तो पाहून अक्षरशः लोकांचा भरोसा तुटलाय. कारण भाव त्या ठिकाणी सोन्याचं कालपर्यंत वेगळे होते, पण आज मात्र वेगळं चित्र दिसून येत आहे. 18 कॅरेट, 24 कॅरेट आणि 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव पाहिले तर तुमच्या डोक्याला मुंग्या आल्याशिवाय राहणार नाही. कारण की एक अतिशय बातमी मिळाली आहे जी थेट चीनच्या देशामधून आली, ज्यामुळे सराफ बाजारात आज एकाच दिवसात दुसऱ्याच सोन्याचा नवा भाव जाहीर झालाय. खरं म्हणजे 125 वर्षामध्ये पहिल्यांदाच घडताना दिसत आहे. सोनं आता या ठिकाणी वर वर वाढत चाललं आहे. का वाढतंय याचं कारण अद्यापही कळणं मुश्किल झाले. प्रत्येकाला वाटतं होतं की आज सोनं थोडंफार किमतीवर वाढेल, पण सोन्यानं आज जो वेगळा प्रकारचा कल धरला आहे तो याआधी कधीच नसता. ग्राहकांना त्यामुळे भरोसा सुद्धा वाटेना असा झालाय की असे भाव बदलून गेले आहेत की अचानक काही समजेना झालंय. भाव जे आपण पाहणार आहोत, सकाळी बघितलं होतं जे पेपरला तुम्ही वाचले किंवा टीव्हीवर बघितलं होते वेगळे झालेत. आत्ताचे दुपारनंतर वेगळे भाव पण येणार आहेत. बघा, 18, 22, 24 कॅरेटनुसार वेगवेगळ्या पद्धतीने भाव इथं दिसणार आहे. आज पाहायला मिळणार आहेत ते वेगळे भाव, याआधी कधीच तुम्हाला बघायला मिळालं नव्हतं. पण आता खरं तर सरकारने देखील यामुळे हैराण झाला आहे. मार्केटमध्ये विक्री देखील परेशान झाले, कारण सोन्याचे दर बसल्यामुळे आता दररोज सकाळी सोन्याचे दर नवीन जाहीर होतात. तुम्हाला पण माहित आहे, सकाळी सोन्याचे दर जाहीर झाले की 18, 12, 18, 22, 24 कॅरेट दर सकाळी जाहीर झाले की त्यानुसार वेगळी विक्री हळूहळू सुरू होते. सोनं सकाळी वाढे होतं ते पाहून लोकांना वाटलं चहा चला नेहमीप्रमाणे आपण अचानक चीन देशामधून अतिशय अत्यंत धक्कादायक बातमी आली, ज्यामुळे सगळं बाजार पूर्णपणे पलटून लागला. ज्यामुळे 50% जे ग्राहक आहेत ते खुश झाले होते, पण 50% ग्राहक आहेत ते नाराज झाले. विचित्र परिस्थिती मार्केटमध्ये सध्या निर्माण झाली आहे. आता बघा, पूर्वी भाव त्या ठिकाणी वाढायचे, पण आता सगळेच जण नाराज व्हायला लागले आहेत. म्हणजेच खुश व्हायचंच कारण नाहीच आहे. आता सकाळी भाव जाहीर झाला की आता अचानक चीनमधून एक बातमी आली, त्यानंतर भावाने पूर्णपणे पलटी मारली, ज्यामुळे निम्मी लोक खुश झाले. त्यानंतर मागे आपण पाहिलं होतं की भाव थोडा उतरत होता, पण भाव आता अचानक वाढला आहे.
चीनचा भारत बाजारपेठ नेमकं काय परिणाम झालाय? चीनमुळे भारताच्या बाजारपेठवर 22, 24 आणि 18 कॅरेटवर भाव खूप वाढल्यामुळे आता चीन ही बातमी कितीपत पसरवत आहे की अजून भाव कितपत वाढू शकतो याची चिंता सर्वांना लागली आहे. आता बघा, महत्त्वाची बातमी आहे. सोने चांदीच्या बाजारामध्ये वेगळंच परिस्थिती आपल्याला सध्या पाहायला मिळणार आहे. ज्या लोकांना लग्न कार्यासाठी सोनं खरेदी करायचं किंवा गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी करायचं आहे त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे माहिती पहा, कारण माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघता. आता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला सोने खरेदी फायदा मिळवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी सुरू करूया, म्हणजे आजच्या ताज्या भावापासून, म्हणजे आजचा सोन्याचा ताजा भाव जो आहे तो 22 कॅरेट सोन्याचा भाव इतका, 24 कॅरेट सोन्याचा आजचा भाव ताजा भाव इतका आहे, 18 कॅरेट सोन्याचा भाव नेमकं किती आहे सुरुवातीला बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे चीनमधून नवीन बातमी या ठिकाणी आली आहे, ती म्हणजे आता देशातून एक नवीन बातमी जाहीर झाली. चीनचे जे शांत होता, सगळं मार्केट शांत होतं, अमेरिका देश त्या ठिकाणी ठरवत होता, अमेरिकेच्या डॉलरवरून सगळं काय फिरायचं, अमेरिकेचा डॉलर वाढला की भारतामध्ये त्या ठिकाणी रुपयाचे मूल्य कमी व्हायचं आणि ते कमी झाले, ही सोन्याचा भाव वाढायला. आता तुम्ही म्हणाल की फक्त सोन्याचे भाव ऐकण्यासाठी इथे आलो आहोत, बाकीचं आम्हाला काय सांगताय तुम्ही? फक्त भाव ऐकून लगेच खरेदी करायला जाणार नाही, अंदाज घेत आहात, कधी कधी कमी होणार कधी वाढणार याचा अंदाज आम्ही घेतोय. पुढील 1 मिनिटाच्या आत समजावून सांगणार आहे, ज्यामुळे जर तुम्हाला गोष्टी समजावून पडत नसतील तर बघा इकडे तुमची सोने चांदी खरेदी इथून पुढे कधी चुकणार नाही. आता बघा कशा गोष्टी आहेत, सोनं विक्रेत्यांना आणि सोनारांना माहीत असतं, त्यामुळे ते देखील सोने खरेदी देत त्या ठिकाणी असतात, कधी यामुळे फसत नाहीत. तर सुरुवातीला पहा, 18 कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत, 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत आणि 22 कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत. चांदी पण भाव व्यवस्थित भाव वेगवेगळ्या पद्धतीने लावण्यात आले. चांदीचं रॉकेट देखील वेगाने पुढे उडलंय. म्हणजेच काय म्हणत आहात, असं का म्हणताय, तुम्हाला प्रश्न पडला असेल, कारण चीनमधून बातमी नवीन काय आले तो म्हणजे 2026 हे पूर्ण वर्ष सोन्याचे भाव कसे राहणार आहेत. कारण तुम्हाला चांगलेच माहीत आहे 2026 या नवीन वर्षात आता जोरदार सुरुवात झाली आहे. या ठिकाणी सोने चांदी याच्या दरामध्ये खूप वाढ झाल्यामुळे आता कळत नाही 2026 मध्ये सोनं घ्यायचं की नाही. आता बातमी बघा, 3 दिवसात सोन्याचे भाव काय राहणार याची पाहणार आहोत. सकाळी बातमी आपण पाहिली, सोन्याची गुंतवणूक करणारे इन्व्हेस्टर म्हणजे सोना सामान्य ग्राहक, अक्षरशः आगाऊ गुंतवणूकदार, काय झालं, त्यांनी काय केलं, बातमी इतकी प्रचंड होती, त्यामुळे त्यांनी सोनं देखील आता विकताना प्रयत्न केला आलेला. बघा, चीनवरून आलेली जी बातमी आहे ती तर खरंच लोकांना अगदी 2 किलो सोनं खरेदी करून ठेवलेले, भाव वाढल्यानंतर विकण्यासाठी जे थांबले होते ते लोक आता घाबरले. त्यामुळे आपल्या सारख्या सर्वसामान्य लोकांनी देखील अगदी बारीक लक्ष द्या गोष्टीवर ठेवायचं. मग चीनमधून आलेली बातमी नेमकं काय आहे, त्यामध्ये एवढं का दडलेलं आहे, लपवलेलं आहे, तर यामध्ये संपूर्ण काही म्हणजेच 18 असू दे, 22 असू दे, 24 कॅरेट असू दे, हे सर्व बातमी इथं ताज्या घडामोडी सांगितलेल्या आहेत. तर आता 22 कॅरेट सोन्याचं बघायला गेलं तर या ठिकाणी 12,000 रुपये 14 रुपया, 12,014 रुपये तोडण्याचा विचार केला आहे आणि 1,37,000 रुपयावर तुम्हाला या ठिकाणी मोजावे लागणार आहे. यामध्ये 3% GST आणि मॅज्युरिटी ॲड होणार आहे. प्रत्येक दुकानानुसार मजुरी बदलली आहे. GST मात्र 3% समजले सांगितले जाते. आता प्रश्न राहिलेले आहे, त्या 2 ते 3 दिवसामध्ये कदाचित सोन्याच्या GST सरकार काहीतरी निर्णय घेणार शक्यता आहे, कारण GST कमी झाला तर सोन्याचा आणि विक्रीचा भाव आहे कदाचित यापेक्षा कमी होऊ शकतो, कारण सोन्याचे जे भाव असतात त्यामुळे मार्केटवर डिपेंड असतं सर्व काही. आंतरराष्ट्रीय हालचाली, चीन, अमेरिका, रशिया यांसारख्या मोठ्या देशांची धोरण यावर अवलंबून असतात. देशाच्या धोरणावर, ग्राहकांच्या मागणीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून असलेले सोन्याचा चांदीचा व्यवहार आपण पाहत आहात. तर काही नाही, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे GST आणि ते GST 3%च लागणार आहे, त्यावर लागणार म्हणजे लागणारच आहे. येत्या 3 दिवसामध्ये काय फरक जाणवतो? सोनं येत्या 3 दिवसामध्ये 1.5 लाखात टप्पा पार पडते का, 1.5 लाखावर जाते का? अंदाज सूत्रामार्फत वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे सोने खरेदी करायचं असेल तर तुमच्या अनुभवी व्यक्तीकडून सल्ला घेऊन मग खरेदी करा असं या ठिकाणी सांगितलंय. तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, Marathi helpline. चला तर जय हिंद, जय महाराष्ट्र.